हेत आहोत का? काय आहेच मला सोडून जेव. मी तिथं वाट बघत बसलोय बाहेर आणि इथं जेव तू एकटी येऊन, का नाही?
नाही, तुम्हाला बोलत बसते या या म्हणून असं करत.
हा, मग नको बोलू, एकटीच खा इकडे येऊन. मी म्हणतो कुठे गेली, येईल येईल. हा.
एकदा दोनदा हाका मारली, ऐकू आलं नाही.
हा.
मग म्हणलं बसा मग.
आणि इथं आली असती तर बिघडलं असतं का काय? होय.
मला लागले भूक मरणाची.
हा.
तुम्हाला काय काम धंदा?
म्हणजे हाताने घेऊन खा म्हणायचं ना, खरंच का? होय.
तुम्हाला भूक नसन की?
वाढायचे नाही म्हणते सांग ना, माझी मी एकटा खातो घेऊन हातानं. इथून पुढे हसाय का हसला की बघ नाही मारीन.
तुम्हाला भूक नसन होते, आम्हाला भूक लागली, आम्ही दोघं आलो इथं खायला.
हा, भूक नसन. काय? आणि आम्हाला नाही भूक.
मनाने येत असतो मग.
बायको कशाला आहेस?
भूक लागलं मनाने यायचं कळत नाही.
एवढं तरी कशा आहेस? हा, मनाने यायचं कळत नाही का?
हा, बोलायचं सदाने.
हा, बोलवायचं नंतर.
आपण किती वेळा हाका मारायला होता तरी आले नाही तर.
हा, आम्हाला वाटलं भूक नसन.
का द्यायचं नाही म्हणून सांगायचं, माझी मी हाताने खातो.
होय, द्यायचं नाही.
बस का? अगं माझी आई आहे, माझी मी आई ऐकून घेतो. हा, बघ धंदा मग. जा मम्मी पप्पा का तुझ्या नसलं ही मला हे करायचं तर. हा, काय म्हणतोय? होय.
बरं, वाढू का जेवाय? बसा इथं गपचूप. आ, जाऊ का मग?
हा, जा जा मग. हो जा.
हा
हो जा.
हा,
हा हा, जा की, नेऊन सोडतो, तसं काय नाही.
तुम्ही जा.
हा हा,
हा,
जा. लागली लगे हे कराय. हे काय झालं? जाते का मम्मी पप्पा कर?
हो जाते, चला सोडा.
कोण सोडा?
तुम्ही सोडा की मला, चला सोडा की मला.
जा की तू, मम्मी पप्पाला बोलावायचं आणि सोडायचं. हा, जाती ना?
हा, चला चला की सोडा मग.
हा, आता हे शब्द ध्यान ठेवतो मी. चला चला जा की मग. मी काय मग सोडू तुला? जायचं जाय ना, जा.
तुम्ही जा म्हणायला होते, तुम्ही जा म्हणायला होते.
जायचं नाही, यायचंच नाही वापस. जायचं आणि यायचंच नाही वापस ग. हा,
तुला देऊ का काय द्यायचं भात?
पुन्हा इकडं माझ्याकडं फिरून वापस यायचं नाही एकदा पण, बरं का? नीट सांगतोय.
हा,
हा, एकदा गेलं पुन्हा नाही माझं नाव घ्यायचं नाही काय नाही.
जेवणामुळं,
जेवण बस हो.
जेवणामुळं
हा, मग तेच ना.
आम्ही किती वेळा हाक मारायला होता.
एवढं. हा, लेकराला बी कळायलंय बघा.
काय कवा मारले रे हाक, तुला आहे का माहिती? हा,
तुमचं असतं मोबाईल मध्ये तोंड, कानामध्ये घालायचे हेडफोन आणि बसायचं मोबाईल
तुमचं असतंय मावळा. तुला किंमत नाही राहिली, किंमत राहिलेली नाही ना.
कानामध्ये हेडफोन घालते आणि मोबाईल
धावतात.
किंमत राहिलेली नाही की तुला?
धावते ते.
माणूस इकडं किती बी हाका मार जा
हा, किंमत नाही तुला राहिली माणसाची. एखादी आली असती चला जेवाय म्हणून, का नाही?
नका. मी एवढं मोठं दळण केलंय, ज्वारीचं केलंय, गव्हाचं केलंय, हा धुणं धुवलंय, अजून मला भूक लागली मरणाची.
मग निक येताना निक जाताना बोलवायची तरी तुझं काम आहे ना.
सकाळपासून जेवले नाही मी. आता तर जेवायला नुसतं चहा पाव खाल्लाय सकाळी.
कवा?
तुम्ही खाऊन बसला तीन चारदा.
हा,
हा?
लय नाक
तीन चारदा खाऊन बसला होता.
नाही, पाच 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 वेळेस म्हण ना, पाच वेळेस खाल्लंय.
तुम्ही म्हणलाव का मला? सकाळी म्हणलाव का चल जेवाय, जेवाय चल म्हणलाव का मला सकाळी?
पाच वेळेस खाल्लंय का मी? का आपण कुणी वाढलं जेवाय मला?
हा, नाही वाढले का?
कुणी वाढलं जेवायला?
मी तुला जायले होते हे.
काय बोलतीस, काय तुला पटतंय? तसं हसलीस, तुला काय वाटतंय का मग नेमकं काय आहे तुझ्या मनामध्ये, काय सांगते ना? एकटी आहे. जा उठ, हल्ला इथलं आता जेवण आण तुझा, माझी जेवण खातो, जा उठ.
नाही झालं अजून जेवायचंय.
हा हा जेव मग, कवर जेवायचं जेव. माझी मी जेवण का हाता इथून पुढे तुला दी सुद्धा माहित नाही जेवण साधं. तुझं तू काय करायचं, स्वतःला खायचं झालं की घ्यायचं, मला द्यायचं नाही, वाढायचं नाही.
बर बसायचं गपचीप.
हा नाही नको देऊ, जा जा तुझी तू खा, जा मम्मी पप्पाकडे हाल जा.
लागली ना भूक? आ
बाजारला नाटके तुमची माया केली म्हणून आमच्या डोक्यावर बसायला काय?
कसली माया?
हा
अगं बाबा, माझं डोकं दुखायला ती.
माया डोकं कोणा बोलले ना डोकं दुखायला होय? हा
त्या ह्याच्यानं
ह्याच्या बोल त्याच्या तीन लय आहे
नुसतं मोबाईल जायचं ध्यान यायला
कोणाला?
बघ तर
हां हल्ली एवढी कशी आहे बाईमान.
तुम्हाला.
एवढं लेकरू बघा सांगायले.
हां हां तुला जेवायची म्हणजे माझी कदर नाही राहिली तसंच ना. उठलं की जेवायचं जायचं, हे कसं काय इकडं मरा नका उपाशी का नाही? हा थोडीशी का कवा झोपल्या तू?
झोपल्या लोक की तुम्ही आता?
हा मग उठवायचं काम नसतं का जेवायचं? झोपलं नव्हतं, जागीच होतो मी, मोबाईल बघत बसलेलो.
बर काय करायचंय?
हा
जायचं का नाही तुम्हाला?
कोणाला? माझी मी घेतो ना हातानं, हा खातो ना.
वाढू का?
नग मला जा जा नग मला बरं आता तसंच जा तुझ्या मम्मी पप्पाकडे, तुला जेवायचं नग वाटायला लागलंय, जा राहू दे बरं का.
आ जळ जळ चटणी खाली तर
जर जर व्हायला असेल. देऊ का काय आणून दुकानातून? हा देऊ करतो का माया तुझी? मला जेवाय हे बोलू लय.
आणा जावा गार काय तर खायला
हा आणतो ना, लगेच आणतो 5 मिनिटात.
आणा मग जावा.
एवढी एवढं माया करून सुद्धा बाई मला आहेस ना.
जावा ना ना जाऊ का
जावा की मग आणा.
जा की आणा
आताच म्हणला की आणू का काय?
मग आणतोच ना, खरंच आणतो. येतो तुला, तुला गाडी 5 तोंड लावतो तुझ्या मम्मी पप्पाकडे, जमतंय ना?
आणा मग जावा.
हा हा ना म्हणलं तर
आणा म्हणलं तर.
आणा
हा आहे ना. थांब देतो तुला पैसे, ते का बारके पोरायला लाव आणि खा.
बसा.
कोणा बसा खा की तुस
तिथली घ्या भाकर.
या भाकर स्वतः जेवायला एकटी, मला विचारूच नाही.
जरा.
मला माझी भूक लागली, मी तुझी वाट बघत बसतोय आणि तू येऊन खात जा एकटी.
अरे, माझी वाट कशाला बघायची हा?
हा. हा.
तुला देऊ का काय?
कशाला बघायची?
सांग जा की, तसं का बसायला? धर.
लय कदर आला का माझा? होय.
भात देऊ का तुम्हाला? हा, भात देऊ का तर?
लय कदर आला. नको देऊ, भाकर बी देऊ नको, काय देऊ नको.
दे पुन्हा मागते अजून.
हम्म. ए जपुरी बघून. हे बी जेवायला आणि हे बी जेवायला इकडे येऊन.
धरा भात.
म्हणलं कुठे गेले की दोघं? आता होती माझ्यापाशी बसलेली.
त्यानं शाळेतून मला वाटाणे आणले खायला.
खाल्ले वाटाणे बी तुम्ही गपचिप.
दिले ना. गपचूप काय, तुम्हाला दिले नाहीत का?
एक दोन एक दोन ते आणून दिले.
हा, मग तेवढेच की, किती डबा भरून दिला का?
हो, धरा का.
हा,
एवढं का लागलीच का?
त्याला देतात शाळेतून कुठं वाटी भर.
त्यातले खाल्ले म्हणा तूच.
हम्म.